राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हवेली तालुका अध्यक्ष दिलीप वाल्हेकर तसेच शिरूर तालुका अध्यक्ष रवी काळे यांची पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड केल्याबद्दल या मान्यवरांचा सत्कार समारंभ हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मणिभाई देसाई पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन रामदास चौधरी, ज्येष्ठ नागरिक संघाचे सोनबा चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नानासाहेब आबनावे, प्रकाश हरपळे, शांताराम कटके, बाळासाहेब सातव, संतोष कांचन, रघुनाथ अण्णा चौधरी, जी बी चौधरी, शरद नवले, चारुशिला कांचन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष दिलीप वाल्हेकर यांनी सत्कार स्वीकारताना सांगितलं की यापुढे अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन प्रत्येक गावागावामध्ये जाऊन अधिक जोमानं काम करू अशी इच्छा व्यक्त केली. शिरूर तालुका अध्यक्ष रवी काळे यांनी सांगितलं की दादांचा विश्वास सार्थ ठरणार आहे आणि यापुढे प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन हवेली तालुका राष्ट्रीय काँग्रेसचे पदवीधर सेलचे अध्यक्ष गणेश शेलार, व्हीजेएनटी तालुका अध्यक्ष दिलीप गाडेकर, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष नवनाथ गायकवाड, सांस्कृतिक विभागाचे तालुका अध्यक्ष संदेश चौधरी आणि प्रणोती ॲग्रोटेकचे मॅनेजिंग डायरेक्टर अश्विन वाल्हेकर यांनी केले होते. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.